भारत माता की. अरे कोण म्हणता देणार नाही, अरे कोण म्हणता देणार नाही.
संपूर्ण महाराष्ट्रातून आम्ही कला क्रीडा संगणक शिक्षक या ठिकाणी आंदोलनाला बसलेलो आहेत. दोन हजार अठरा सालीपासून आम्ही दोन हजार तेवीसपर्यंत पाच वर्ष आम्ही सलग आम्ही सेवा दिली. आदिवासी आश्रम शाळा ह्या दऱ्याखोऱ्यामध्ये वसलेल्या आहेत आणि अशा अतिदुर्गम भागामध्ये आम्ही सेवा देण्याचं काम केलेलं आहे. आणि शासनाने अचानक आम्हाला दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये आम्हाला नियुक्ती आदेश दिलेला नाही, त्याच्यामुळे आमच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. शासनाला एकच विनंती आहे की या उपासमारीच्या खाईतून आम्हाला शासनाने आम्हाला बाहेर काढावं, हीच आम्हाला आम-, आमची शासनाकडे एक विनंती, कळकळीची विनंती आहे. शासन म्हणते की इंटरनॅशनल, नॅशनल इंटरनॅशनल लेवलवरती आपल्याला भारताला मेडल मिळावे. जर मेडल जर शालेय स्तरावरती जर क्रीडा क्षेत्र जर तुम्ही जर डेव्हलप करत नसाल किंवा तशा पद्धतीचं धोरण जर नसेल तर आपल्याला नॅशनल इंटरनॅशनलचे स्वप्न आपण कसे पाहू, पाहू शकतो, याचं कुठेतरी गांभीर्याने विचार करायला पाहिजे. आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून कला क्रीडा संगणक शिक्षक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे आणि ही उपासमारी, ही उपासमारी ही दूर करावी ही शासनाकडनं, शासना, शासनाकडे, अ, अ, एक विनंती आहे. आमच्या, अ, आमच्या सगळ्या स-, स-, कला क्रीडा संगणक शिक्षकांच्या वतीने ही एक विनंती आहे.
आता जी कला कला क्रीडा संगणक कृती समिती आहे त्यांच्या मार्फत आमची एकच मागणी आहे सरकारला की आमचं समायोजन झालं पाहिजे. आम्ही गेले सहा वर्ष झालं, काही ठिकाणी पाच वर्ष झालं आम्ही नोकरी करतोय. आम्हाला गेले एक वर्षभर झालं ब्रेक दिलाय. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं समायोजन झालं पाहिजे. अं, जिकडं सरकार अं, संच मान्यतेमध्ये तुमची पदं मंजूर नाहीत अशा पद्धतीची वल्गना केली जात होती. तर आता पंचवीस सॉरी पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या जी आर मध्ये त्या संच मान्यतेमध्ये सुद्धा ही पदं मंजूर झालीत. तर आता त्यांनी अं, आमच्यावरची उपासमारीची वेळ संपवून आम्हाला लवकरात लवकर समायोजनाचे आदेश द्यावेत. दुसरी गोष्ट की परवा त्यांनी अं, अं, माझी लाडकी बहीण अं, जी योजना राबवली त्याच्या त्याचा जर विचार करत असतील ते, तर आता गेले आमच्या ब- जोडीला पन्नास टक्के महिला सुद्धा आहेत आणि हे सत्तर टक्के आदिवासी बांधव सुद्धा आहेत. तर एवढंच सरकारला माझं सांगणं आहे, जर ह्या बहिणींना बेरोजगार करून त्यांना जर दीड हजाराचं तुटपुंज मानधन देणार असाल तर त्याच्यापेक्षा त्यां- त्या बहिणींना जर खरी लाडकी बहीण या योजनेचा जर तुम्हाला समायोजन हो- आमचं केलं तर ते त्या लाडक्या बहिणी तुमच्या कायम पाठीशी उभा राहतील. म्हणून तुम्ही तात्काळ आम्हाला आदेश द्या, एवढीच एक मागणी आहे आमची.